तर आमदार रोहित पवारांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांवर ओरडणं रोहित पवारांना भोवलंय. आझाद मैदान पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नितीन देशमुखांना मरीन ड्राईव्ह पोलिसांनी ताब्यात घेतलंय आणि त्यानंतर हा सगळा वाद झाला होता, त्यामुळे पोलिसांवर ओरडणं आता रोहित पवारांना भोवलंय. तर आझाद मैदान पोलीस ठाण्यात नितीन देशमुखांवरती गुन्हा दाखल झाला होता आणि त्यानंतर खरं तर हे प्रकरण जास्त पेटलं होतं आणि रोहित पवारांनी हळू आवाजात बोला, ओरडायची गरज नाही असं यावेळी पोलिसांवर म्हटलं होतं आणि पोलिसांवर ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यानंतर आता रोहित पवारांना मात्र हे ओरडणं चांगलंच भोवल्याचं दिसून येतंय. तर रोहित पवारांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
मी त्याच्याशी बोलून विचारतो की तो काही विसरला का, आणि तो विसरला असेल तर तसं सांगतो.
गुन्हा दाखल झाला होता.
अरे बाबा, मला ह्याच्या मला ह्याच्यामधलं काही माहिती नाही. कधी कधी लोक चुकीचं वागतात आणि मग त्याच्यातनं अ, ते जर लोकप्रतिनिधी असतील तर सगळ्याच लोकप्रतिनिधींना नावं ठेवली जातात किंवा बाबा बघा हे लोकप्रतिनिधी असेच आहेत, हे स्वतःला फार शहाणे समजायला लागलेले आहेत. तो त्यांचा अधिकार आहे आणि त्याच्यामुळं हे आम्ही माझ्यासहित कुणी करता कामा नये, भान ठेवून तारतम्य ठेवून वागलं पाहिजे.